महाबळेश्वर येथे स्थानिक टॅक्सी युनियनतर्फे इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असणाऱ्या महाबळेश्वर स्थानिक टॅक्सी युनियनतर्फे रमजानच्या पवित्र महिन्यात इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी नगराध्यक्ष बावळेकर, युसुफ शेख, अर्बन बँक संचालक बावळेकर, समीर सुतार, जावेद वलगे, शरद बावळेकर, माजी संचालक बाळासाहेब कोंडाळकर तसेच पोलीस उपनिरीक्षक रऊफ इनामदार, तौफिक पटवेकर तसेच टॅक्सी युनियनचे अध्यक्ष अशोक ढेबे, उपाध्यक्ष रज्जाक डांगे, फारुख वारुणकर, दगडू शिंगरे, जावेद वारुणकर, आझाद मुलानी, अखिल पटेल, अंकुश बावळेकर, यशवंत भिलारे, अशफाक मुलानी व इतर संचालक व सर्वधर्मीय टॅक्सी युनियन सदस्य व इतर मान्यवर उपस्थित होते.
प्रतिवर्षाप्रमाणे अ, या पवित्र रमजान महिन्याच्या काळामध्ये आमच्या सर्वधर्म समभाव या ब्रीदवाक्याप्रमाणे आमच्या संघटनेची ही इफ्तार पार्टी प्रतिवर्षाप्रमाणे आयोजित केलेली आहे. हा पवित्र महिना आमचे सर्व सहकारी मुस्लिम बांधव हे रमजान महिन्याच्या पवित्र उपवास करत असतात आणि हा उपवास सोडण्याचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी दरवर्षी आयोजित करत असतो. तो आम्ही या ठिकाणी आज केलेला आहे आणि यासाठी आम्हा सर्व हिंदू आणि मुस्लिम बांधवांचा एकत्रितपणा दाखवून आम्ही या ठिकाणी हा पवित्र महिन्यामध्ये रमजान इफ्तार पार्टी आयोजित केलेली आहे.